सातपूर अशोकनगर रोडवरील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या मटेरियल गेटजवळ आज सकाळपासून महिलांसह नागरिकांनी ठिय्या दिला. परिसरात कायमचे रस्त्यावर कंटेनर उभे राहतात, त्यामुळे अनेक अपघातही होतात. वाहतुकीचा खोळंबा इथे कायमच असतो. यामुळे अधिक नागरिक त्रस्त असताना येथील ड्रायव्हरच्या अश्लील वर्तणुकीमुळे महिला संतप्त झाल्या. नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केली.
दुकानं लागता, बाहेरच्या बायकांना त्रास देता येऊन आणि नेहमी इशारे वगैरे करता. त्यांची नेहमीच आहे हे. मागे पण तीन एक महिन्यापूर्वी आमच्या एका महिलेला त्रास दिला. ती फुलाच्या गाड्या घेऊन जाताना तिला धक्का दिला तर तिच्या कमर वगैरे लागेल, कमरेला वगैरे. आणि आत्ता काल पण आमच्यावर पा- पान खाऊन वगैरे चुकेले, अशा भरपूर त्रास दिलेला.
या गाड्या इथं लागायला नको पाहिजे आम्हाला. लहान मुलं, शाळा सुट्टी, त्यावेळेस खूप त्रास होतो आम्हाला इथे. आमच्या ट्रॅफिक जाम झाला म्हणजे धंद्यावर पण परिणाम होऊन जातो. गाड्या मागं लोटायला लावता, मागं पुढं करायला लावता, काय करणार आम्ही?
पण आमची छेड काढल्या जाते. तर आता साधी चार दिवसाची गोष्ट, एक लिंबावाला म्हणे मी महिंद्रात आहे, आला आणि त्यांनी खूप शिवीगाळ केली आमच्या पोरांना. दम असला तर बाहेर या म्हणे. माणसं बाहेर गेले तर तो पळून गेला. दुसरं आमच्या सगळ्या महिलांना संरक्षण मिळावा आणि जी छेड काढल्या जाते त्यांना आम्ही पकडल्याशिवाय आज काय गेटच्या बाहेर गेट काय आम्ही सोडणार नाही.
आम्हाला त्या माणसाला आमच्या ताब्यात दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. उपाशी राहू, आमचं इथून कोणी गेलं तरी चालेल, पण आम्ही इथून हलणार नाही. असून तरी मला ते लोक छेडछाड करतात आणि एवढं पण गाड्या पण अशा समोर लावून देतात. आपल्या धंद्यावर एवढा इफेक्ट होतो. आमचे छोटे छोटे हे राहतात तरी त्या लोकांना काय आमची देत नाही. म्हणून आमचा तुका पान खाऊन थुकला, उद्या काय करू शकतो याचा.
महिंद्रामध्ये जे स्क्रॅप स्क्रॅपच्या गाड्या येत्या जात्या याचा रहदारीचा प्रॉब्लेम आणि रस्ता रो छोटा असल्यामुळं रस्त्यावर गाड्या उभ्या करून आणि हे करते. आणि मग रात्रीच्या का रात्रीची अशी घटना घडली की एक महिलावर एक ड्रायव्हर पान खाऊन थुकला आणि वेगवेगळ्या प्रकारचे इशारे केले. आम्ही ती गाडी बघायला आले, येतोच तोच गाडीवाला महिंद्रा गेटमध्ये निघून गेला. आम्ही पोलीस कंप्लेंट केली. सात साडेसातच्या दरम्यानमध्ये आम्ही सगळे महिला आणि पोलीस स्टेशनला गेलो. पुढे आम्ही जवळ निर्णय लागत नाही तवर इडून हलणार नाही. आम्हाला त्या गाड्या पाहिजे, ज्या महिलांवर जे चुकले तो माणूस पाहिजे, तवर आम्ही इडून हलणार नाही.
दरम्यान वारंवार परिसरातील महिलांच्या तक्रारी येत असल्याने संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, तसेच येथील स्क्रॅप वाहतुकीचा मोठा घोटाळा असल्याचे भाजपा कामगार आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विक्रम नागरे यांनी यावेळी सांगितले.
मार्केटला दोन पाच हजार लोक रोज असतात आपल्या. ते ताई मला मागच्या बोलल्या, ते दोन तीन लेडीज मला बोलल्या का नाही कोणतरी लोक आहे पण माहीत नाही. मग त्याने डाव ठेवून पाहिलं, त्यांनी गाडीवर त्यांनी हॉर्न दिला, रॉंग ही साईड होती ना, तो गाडा सेटिंगलाच गाडा आहे. हॉर्न देत गेला, गाडी टच करून गेला आणि आला. त्यांनी काही लक्ष दिलं नाही. सात साडेसातच्या दरम्यान मार्केटला परत आला गर्दीच्या वेळेस. लाईटिंगचं आमचं मंडळाचं काम चालू आहे. तर त्यांची हुज्जत झाली, हुज्जत झाली तर यांनी मी यांना बोललो होतो, मी सहन नाही करायचं, ऐकून नाही घ्यायचं आता, आणि चपलीने जोडायचं. त्यांनी प्रत्युत्तर करायला गेलं तर अंगावर थुकला बी.
काय केलं, तो पळाला. मग तो इथपर्यंत आला, हा आतमध्ये गेला आणि तो यांना सगळ्यांना माहिती का, हा तो इथनं इन आउट करतो, संध्याकाळी गाडी लावतो, सकाळी गाडी काढतो, परत चार वाजता येतो. त्यांनी काल फुटेज चेक करायचं, काल जवळ भरतो कोण कोण गाड्या त्या, आणि ते ड्रायव्हर लोक पाहिजेत. जो असेल तर शिक्षा झाली पाहिजे. एक नंबर आहे त्यांचं. आरटीओसी चेक करा, एकच नंबर डबल चालतो. एक सातपुर ट्रान्सपोर्टर नाव सांगतो, माझ्याकडे प्रूफ आहे. दोन हजार एकवीसला त्या ट्रान्सपोर्टरच्या गाड्यांचे नंबर लावून यांनी एंट्र्या केल्या. जीएसटी कोण आला त्याला आला आणि गाड्या यांच्या स्क्रॅपच्या. असा मोठा स्कॅम्प आहे, आपल्याकडे सगळं प्रूफ आहे, आपण सगळं दाखवू. कारवाई नाही केली तर आम्ही याच्या खोल्यापर्यंत जाऊ. तर आम्ही या ट्रान्सपोर्टच्या गाड्या लागून देणार नाही म्हणजे नाही.
दरम्यान सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या प्रशासनाशी या प्रकरणी भेट घेतली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सातपूर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.